नमस्कार. सासू सून म्हणजे 36चा आकडा हे समीकरण तुम्हाला माहीत असेलच, पण हीच सासू जेव्हा सुनेसाठी आपला जीवसुद्धा द्यायला तयार असते तेव्हा सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सासू सून म्हणजे भांडण, वाद, एकमेकींना टोमणे आणि गैरसमज यासाठीच हे नातं खास करून ओळखलं जातं. या नात्यात वरून दिसायला कडवटपणा असला तरी ते आतून मात्र साखरेहून गोड असतं असं म्हणायला काही हरकत नाही. अशीच एक हृदयस्पर्शी कहाणी लखनौमध्ये घडली आहे. या घटनेमुळे अक्षरशः सासू सून या नात्याबद्दलचा समाजाचा जो दृष्टिकोन होता तो मात्र नक्कीच बदलला आहे. लखनौ येथील फरुखाबाद जिल्ह्यातील पूजा यांचा विवाह नोव्हेंबर 2023मध्ये एटा येथील अश्विन प्रताप सिंग यांच्याशी झाला होता. फेब्रुवारीमध्ये पूजा यांनी आपल्या कुटुंबात एक गोड बाळाला जन्म दिला. मात्र प्रसूतीच्या वेळी त्यांच्या पोटात गंभीर संसर्ग झाला. यामुळे त्यांच्या पोटातील दोनही किडन्या 75% खराब झाल्या होत्या आणि यामुळे पूजा यांचं आरोग्य धोक्यात आलं होतं. यानंतर पूजा यांच्या कुटुंबियांनी उपचारासाठी अनेक ठिकाणी नेले, परंतु त्याचा फारसा काही फायदा झाला नाही. तेव्हा लखनौ येथील डॉक्टर राम मनोहर लोहिया रुग्णालयातील डॉक्टरांनी पूजा यांचा जीव वाचवण्यासाठी किडनी प्रत्यारोपण हा पर्याय डॉक्टरांनी सुचवला. तेव्हा पूजा यांच्या सासू बीनम देवी ह्या पुढे आल्या अन आपल्या सुनेसाठी त्यांनी स्वतःची किडनी दान केली. 13 सप्टेंबरला kidneytransplant ही शस्त्रक्रिया अगदी यशस्वी झाली. ही घटना फक्त सासू सुनेच्या नात्याची गोष्ट नसून मानवी सहानुभूती, कर्तव्य आणि प्रेम यांचं प्रत्यक्ष उदाहरण आहे.